हॅलो फ्रेंड, महालक्ष्मीच्या शुभ मुहूर्तावर 16 भाजी 30 रुपयाला संजय चौधरी यांच्या दुकानावर. हे बघा, 16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला महालक्ष्मीच्या शुभ मुहूर्तावर. महालक्ष्मीच्या शुभ मुहूर्तावर 16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला संजय चौधरी यांच्या दुकानावर, संजय चौधरी यांच्या दुकानावर 16 भाजी 30 रुपयाला. चला घाई करा, गर्दी करा, चला घाई करा, गर्दी करा. 16 रुपयाला 16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला. घाई करा, गर्दी करा. संजय चौधरी यांच्या दुकानावर 16 भाजी 30 रुपयाला.
16 भाज्या 30 रुपयात.
चला, 16 भाजी 30 रुपयाला.
16 भाज्या.
16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला. महालक्ष्मीच्या शुभ मुहूर्तावर 16 भाजी 30 रुपयाला. चला, संजय चौधरी यांच्या दुकानावर 16 भाजी 30 रुपयाला. चला, 16 भाजी 30 रुपयाला, 16 भाजी 30 रुपयाला.
30 रुपये. सगळा फ्रेश माल आहे, सगळा ताजा आहे. मिरच्या 20 रुपये. कोथिंबीर 10 रुपये, कोथिंबीर नाही. सगळा फ्रेश माल आहे, 30 रुपये अर्धा किलो आहे.